शिवाजी महाराज यांविषयी आपण अतिशय सोपे दहा ओळी भाषण पाहणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद. भाषण आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचे भाषण हवे आहे किंवा निबंध हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक लाईक नक्की करा.